नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही जे आता समोर हे आंब्याचे झाड बघत आहात त्यावर आपण तीन कलमा म्हणजेच graft केलेले आहेत. तुम्ही बघू शकता की ही एक कलम आहे आणि ही एक आणि ही एक. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे की प्रत्येक कलम ही दुसऱ्या झाडाची आहे, म्हणजेच की प्रत्येकाचं मदर प्लांट वेगळं आहे. म्हणजे हिला दुसरे आंबे येतील, हिला दुसरे आणि हिला दुसरे, पण ते एकाच झाडावर बांधलेलं आहे. या कलमाला बांधायला आज जवळजवळ दीड दोन महिने होत आहेत. आणि हे खालचं जे झाड होतं ते एक वर्षाचं होतं. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या कलमा पूर्णपणे सक्सेस झालेल्या आहेत. यांना असं इथं graft केलेलं आहे. जर मित्रांनो तुम्हाला अशा कलमा बांधायच्या असेल तर याचा व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर अगोदरमध्ये भेटून जाईल आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील त्याची लिंक टाकून देईल. तर भेटूया असे नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.